Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री यामी गौतमची प्रमुख भूमिका असलेला आर्टिकल तीनशे सत्तर चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. विविध कारणांनी हा चित्रपट चर्चेत आला आहे. चित्रपटात जम्मू काश्मीर राज्याला विशेष राज्याचा दर्जा देणाऱ्या संविधानातील अनुच्छेद तीनशे सत्तर आणि दहशतवादी कारवायांबाबत भाष्य करण्यात आले आहे. या चित्रपटाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही कौतुक केले होते. या चित्रपटाबाबत आता मोठी अपडेट समोर आली आहे. या चित्रपटावर आखाती देशांमध्ये बंदी घालण्यात आली आहे. चित्रपट निर्मात्यांसाठी हा मोठा धक्का आहे. अभिनेता सिद्धार्थ बोडके आणि तितिशा तावडे यांनी त्यांच्या सहजीवनाची सुरुवात केली आहे. सिनेसृष्टीतलं हे जोडपं सव्वीस फेब्रुवारी रोजी लग्नबंधनात अडकले. केळवणाचा फोटो शेअर करत तितिशाने तिच्या लग्नाची घोषणा केली होती. तिच्या या पोस्टमुळे त्यांच्या चाहत्यांना देखील सुखद धक्का बसला होता. तसेच त्यानंतर त्यांच्या लग्नाच्या विधींना सुरुवात झाली. तर आता तितिशा आणि सिद्धार्थच्या लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नटरंग या चित्रपटातून महाराष्ट्राची अप्सरा म्हणून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने आतापर्यंत अनेक दर्जेदार चित्रपटांमध्ये काम केले आहे. सध्या सोनालीने तमिळ सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलंय. नटरंग, हिरकणी, मितवा या चित्रपटांमध्ये सोनाली झळकली होती. तिच्या हिरकणी हा चित्रपट प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरला होता. नुकतंच सोनालीने सिद्धार्थ कन्ननला दिलेल्या एका मुलाखती दरम्यान तिच्या आयुष्यातील वाईट काळाविषयी भाष्य केलं आहे. तसेच सिनेसृष्टीत सुरुवातीला काम करताना सोनालीला कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागला याविषयी देखील तिने भाष्य केलं आहे. तिच्या आयुष्यातल्या या वाईट काळाविषयी बोलताना सोनालीने तिच्यावर सिनेसृष्टी सोडण्याची वेळ आली होती असा देखील उल्लेख केला. सोनाली तिच्या अभिनयामुळे कायमच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. अभिनेत्री पूजा सावंत ही सिद्धेश चव्हाणसोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. सध्या पूजा आणि सिद्धेशच्या घरी लग्न सराई सुरू असून लग्नाचे विधी पार पडत आहेत. पूजा आणि सिद्धेशचा धमाल संगीत सोहळा पार पडल्यानंतर आता पूजाचा मेहंदी सोहळा पार पडला आहे. पूजाच्या मेहंदीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तसेच तिच्या चाहत्यांनी देखील तिचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत.
स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. कला चांदेकरांच्या घरात सुनेचा मान मिळण्यासाठी धडपड करते. त्यातच सरोजने गृहप्रवेशाच्या वेळी कलाला तिच्या घरच्यांसोबत सगळे संबंध तोडायला सांगितले. त्यानंतर कला तिच्या माहेरच्यांसोबत कोणतेही संपर्क करत नाही म्हणून लेकीच्या भेटीसाठी संगीता चांदेकरांच्या घरी पोहोचते, पण त्यावेळी संगीतावर चोरीचा आळ घेतला जातो. Gossip कलामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.